अक्कलकोट शहरातील वेताळ चौकातील यल्लम्मा देवी मंदिरात रणहुंडवी यात्रा संपन्न झाली. यावेळेस सालाबादप्रमाणे यंदाही बांगड्या तोडण्याचा कार्यक्रम, विस्तव तुडवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर देवीचे सर्वच धार्मिक विधी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. सदरील यात्रा संपन्न होण्यासाठी मुख्य पुजारी नामदेव कामाठी, संजय कामाठी, पुजारी राज पुजारी यांनी विशेष परिश्रम घेतले. या यात्रेसाठी धानप्पा कामाठी, महेश शिंदे, गुरु रवी, श्रीमान गौरीशंकर यांच्यासह पुणे, मुंबई येथील जोगप्पा मंडळी यांच्यासह यल्लम्मा देवी भक्तांसोबत यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.